नमस्कार, InpublicNews मध्ये मी रोहित हेगडे आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी कालपासून अर्ज भरण्याची मुदत प्रक्रिया सुरू झाली असून अनेक पक्षामध्ये मतभेद असू द्या किंवा पक्षामध्ये नवीन स्ट्रॅटेजी असू द्या किंवा पक्षामधील अंतर्गत गटबाजी तटबाजी असू द्या किंवा पक्षाचे नवीन धोरण असू द्या, या अनेक विषयावर तालुक्यात सध्या रणधुमाळी सुरू आहे. तालुक्यात प्रचंड वातावरण तापले असून प्रत्येक पक्षाच्या दिवसात 4-4, 5-5, 10-10, 15-15 मिटिंग होत आहेत. प्रत्येक पक्षाकडून आपला उमेदवार निश्चित करण्यासाठी त्या उमेदवाराची वेगवेगळ्या प्रकारे छाननी केली जाते. अनेक बैठकांमध्ये असू द्या किंवा पक्षातील ज्येष्ठ नेते मंडळी असू किंवा नवे चेहरे असू द्या, यांना संधी द्यायची का द्यायची नाही का यावर अनेक प्रश्न सध्या सुरू आहेत, छाननी सुरू आहे. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये घुटुकडे बंधू आलेत. तुमच्या दोघांचं InpublicNewsच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुमचा सुद्धा एक पक्ष आहे. तुम्ही दोघांनी सुद्धा दोन निवडणुका मोठ्या प्रमाणात लढवल्या, मोठ्या मताधिक्याने सुद्धा तुम्ही त्यात विजय मिळवला आहे. त्यामध्ये तुम्ही गोरगरिबांसाठी, स्थानिक लोकांसाठी तुम्ही काम करत होता, तुम्ही करता, तळागाळातल्या लोकांसाठी तुम्ही काम करता, याची अनेक उदाहरणं तालुक्यातल्या लोकांनी पाहिली आहेत. तर ह्या येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल आणि तुमच्या पक्षाबद्दल तुम्ही काही उमेदवार उभे करणार आहात का आणि त्या उमेदवारांचं तुम्ही कशी प्रकारे छाननी करताय आज?
आमच्या पक्षाची भूमिका एकच आहे. जशा प्रकारे प्रस्थापित पक्ष कार्यकर्त्याला म्हणतात की नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, तुझ्याकडं पैसा किती आहे मग तुला उभं करतो, म्हणजे पैशावरनं त्या माणसाची लायकी ठरवली जाते. आमचा उद्देश काय आहे, मेंढरा मागं हिंडणारा, गुरं राखणारा, मसर राखणारा, तहसीलमध्ये काम करणारा आणि सगळ्यांच्या बरोबर फिरणारा, ज्याच्याकडं पैसा नाहीये तो लोकांच्यासाठी झटतोय, अशाला सुद्धा उमेदवारी न्यू राष्ट्रीय पक्षाकडून आणि सांगोला विकास आघाडीकडून आम्ही देणार. आम्ही पैशाला बघणार नाही, हा आमचा मूळ उद्देश आहे.
पैशापेक्षा माणूस महत्वाचा आहे, कारण पैसा हा महत्वाचा नाही.
येस,
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पैसा महत्वाचा की माणूस महत्वाचा, तुम्हाला काय वाटतं?
जो सामाजिक काम करतो, ज्या माणसाने काम केलंय तेच महत्वाचे आहेत.
म्हणजे जे व्यक्ती नगरसेवक पदासाठी इच्छुक असतील किंवा त्यांना निवडून यायचं असेल यांनी काम केलं पाहिजे आणि पैसा नाही दाखवला पाहिजे. कारण आत्ता असं एक चित्र निर्माण झाले तालुक्यामध्ये आपल्या किंवा शहरामध्ये, असं एक चित्र आपलं आहे, जे बलाढ्य आहेत पैशाने त्यांचीच नावं सध्या समोर येत आहेत आता उमेदवारीसाठीची.
पैशानं ते बलाढ्य का आहेत? कारण त्यांनी राजकारण करून पैसा मिळवलेला आहे, मंत्रालयात जाऊन पैसा छापलेला आहे आणि इलेक्शनच्या अगोदर एकमेकांच्या मध्ये भांडणं करतात आणि त्यांच्यातले मित्रमंडळी त्यांचे मिटवण्यासाठी आर्थिक साटलोट करून ते पैसा मिळवतात आणि मग जनतेला फसवणुकीचे कार्यक्रम करतात. त्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या प्रबळ आहेत.
असा आमचा दावा आहे.
म्हणजे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी इलेक्शनच्या पूर्वीच, म्हणजे आताच्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लागण्याआधीच त्यांनी ते सगळं तयार केले चित्र त्यांनी सगळं आणि त्यांनी पैसा मिळवलेला आहे आणि मग त्यानुसार ते आता सध्या या सगळ्या गोष्टी करतायत. न्यू राष्ट्रीय समाज पक्षाची येणाऱ्या निवडणुकीसाठी स्ट्रॅटेजी काय असेल?
न्यू राष्ट्रीय समाज पक्षाची एक नगराध्यक्ष आणि सांगोला नगर विकास आघाडी हे छोट्या छोट्या पक्षांना आणि शेकाप असेल, शिवसेना असेल आणि बाकीचे घटक पक्षातले नाराज लोकांना एकत्र घेऊन सांगोला विकास आघाडी ही सांगोला नगरपालिकेमध्ये थैमान गाजवेल. आणि जे आजपर्यंत प्रस्थापित पक्षाकडून टेंडर घेतलेली, लोकांना फसवणूक केलेली, तुमचं काम करतो म्हटलेली, अशांना आम्ही उमेदवारी देणार नाही. आम्ही फटक्याच कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन निवडून आणणार.
सांगोला तालुक्याच्या इतिहासामध्ये असं म्हणावं लागेल आपल्याला की पहिल्यांदाच अशी घटना घडेल जे अपक्ष उमेदवार असतील, ज्यांना उमेदवारी मिळणार नाही, अशा उमेदवारांना हा पक्ष संधी देतोय आणि पक्षातून त्यांना निवडून दिलं जाते किंवा निवडून येतीलच ते भविष्यकाळात. अशा किती उमेदवार सध्या आपल्या पक्षासोबत आहेत आणि पुढचे किती उमेदवार आपण कशी स्ट्रॅटेजी ठरवतो उमेदवार?
सध्या ज्याला आमच्याकडं सांगोला शहर विकास आघाडीकडे 10 उमेदवार आलेले आहेत आणि इतर जे 13 उमेदवार आहेत त्यांच्याशी आमच्या मुलाखती चालू आहेत त्या, तर त्याही येतील. असे 23 उमेदवार आम्ही रिंगणात उतरवणार.
म्हणजे पूर्णच्या पूर्ण पॅनल तुमच्या पक्षाकडून उभं राहणार आहे नगराध्यक्ष सह, आणि याची लवकरच तुम्ही माहिती सुद्धा देणार आहात. कधीपर्यंत तुम्ही?